नमस्कार मित्रांनो, विदर्भात शिंदेंच्या शिवसेनेसह भाजपलाही सर्वात मोठं खिंडार. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रमुख तीन पक्षातील नेत्यांनी सर्वात मोठी घरवापसी. मित्रांनो, जाणून घेऊया यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया या भागातून झालेले सर्वात मोठे पक्षप्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेत हजारो गाड्यांचा ताफा थेट मातोश्रीवरती. बघूया काय ती महत्त्वाची बातमी. सध्या शिवसेना पक्षप्रमुख म्हणून ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. या यातच सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोन्याचे दिवस येऊ लागले आहेत. ठाकरेंच्या सभेला होणारी गर्दी पाहून सध्या मातोश्री निवासस्थानी यवतमाळ, वाशिम, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या भागातील नेत्यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यामध्ये यवतमाळ, गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील आदिवासी समाजाचा मोठा नेतृत्व मनोहर मसलम यांनी आपल्या सर्व सहकार्यासह शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सन्माननीय चांद मोहम्मद शिवानी यांनी आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन शिवसेनेत प्रवेश केला आहे. भारिपचे अध्यक्ष शिवराळे उमेश यांनी आज आपल्या सहकार्यासह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. म्हणजे सध्या महाराष्ट्रात ठाकरे लाट असल्याचं चिन्ह दर्शवून येत आहेत. मित्रांनो, यावरती आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.